जालन्यातील अंतरवाला येथे योगेश मोरे या तरुणाच्या खून प्रकरणात तालुका पोलिसांनी दोन संशयितांना अटक केली आहे. अमोल खडके, संदीप गायकवाड दोघे राहणार बोरी असे संशयितांची नावे.
तर अंतरवाली.
सर, काय घटना घडली आहे? किती आरोपी?
अंतरवालाच्या इथं दिनांक दहा आठला सकाळी एक मोटरसायकल आणि एक मयत अवस्थेत इथं मिळून आलेला होता. प्राथमिक प्राथमिक तो अपघात वाटत होता. त्या सदर इस्माला पोस्टमार्टम करिता सरकारी दवाखान्यात पाठवले असता त्या डोक्यावर दोन तीन बाजूने घा मार दिसला आणि तो डोक्याला मार लागून मयत झाल्याचं दिसून आलं आणि त्याच्यामध्ये अपघात नसून तो घातपात असल्याचा संशय आल्याने त्या बाजून तपास चालू केला. ए पी अंतर्फे तपास करीत आहेत. घटनास्थळावर मोटरसायकल ते ची पाहणी केली, त्याला मोटरसायकल चिखल ते होता, त्यामुळे तो घातपात असल्याचा संशय आल्याने आम्ही त्या बाजूने तपास सुरुवात केली. त्याच्यामध्ये फिर्यादी मयताच्या नातेवाईकांनी जी फिर्याद दिली आहे त्यामध्ये एक आरोपीचं नाव दिलेलं होतं, सतीश सदाशिव गायकवाड, राहणार बोरी, याला आज रोजी ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्याच्यासोबत जे त्याला सहकार्य करणारे आहेत त्यांचा शोध घेऊन त्यांनाही अटक करण्याची प्रक्रिया चालू आहे.
किती आरोपी आतापर्यंत आपण ताब्यात घेतले?
आतापर्यंत दोन घेतलेले आहेत आणि उर्वरित दोन आता घेणे चालू आहे.